नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari. नमस्कार मित्रांनो, मी शाहीर अनिल तिवारी Maharashtracha Pudhari मध्ये पुनश्च एकदा आपलं स्वागत करतो. आरक्षण देऊन टाका आणि व्हा मोकळं. 54 लाख नोंदी सापडल्या आहेत, याचा कायदा करायला एकच दिवस लागतो. आम्ही आतापर्यंत सरकारला वेळ दिलाय, परंतु सरकारने आम्हाला खोटं बोलू नये. मीडियाच्या समोर खोटं बोलून दाखवावं, मग कळेल काय होईल तर ते. मराठे मुंबईत येणार, येणार म्हणजे येणार, यात दुमत नाही, तीळ मात्रही बदल होणार नाही. आम्हाला मुंबईच्या लाईटी बघायच्या आहेत, लाईटी बघण्यासाठी यायचंय, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले.
मग द्या आरक्षण, नाही जात आम्ही, देऊन टाका आरक्षण पटकून, हो मोकळं. मराठींकून बी एक सिद्ध झालेलं आहे, 54 लाख नोंदी मिळाल्या तुम्हीच म्हणतात, देऊन टाका. मग आता कायदा पारित करायला तर महाजन साहेब असं म्हणले होते, जरांगे पाटील 4 दिवस वेळ दिला तुम्ही, हे शक्य नाही, 1 महिन्याचा वेळ द्या. आम्ही आधार घेतो, नोंदी सापडतो आणि तुमच्या मागणीप्रमाणे देतो, हे महाजन साहेबाचे शब्द आहेत. आणि हे जर खोटे असले ना, मीडियाजवळ आणखीन फुटेज आहे, हां मीडियावाले लगेच मग इकून त्यांचा फोटो टाकी आणि इकून ती व्हिडिओ दाखवते, हां मग सोपं नाही भाऊ. हां इथं लय दणका अवघड आहे, फक्त खोटं बोलून बघा तुम्ही. मिळाले का नाही पुरावे, केला का कायदा पारित नाही. आता तर 54 लाख मिळाले, आता तर इतके मिळाले तुम्हाला ट्रकात लावावं लागते ते न्यायला कागद. मग प्रॉब्लेम काय? तुम्ही सोपे सोपे सुद्धा कामं करेनात, मराठा समाजाचा तुमच्यावर विश्वास बसन कसा? म्हणजे मी जबाबदारीने शब्द बोलतोय, तुम्ही छोटे छोटे कामं करेनात, तुम्हाला समिती मराठवाड्यात पाठवून पुन्हा दस्ताऐवज सापडायला लावा हे सांगितलं ते सापडेनात. तुम्हाला साधे गुन्हे मागं घ्या, तुम्हीच म्हणले आम्ही मागं घेतो आंतरवालीचे, आणखीन घेतले नाहीत तुम्ही. तुम्ही महाराष्ट्रातले गुन्हे मागे घेऊ म्हणले होते ते आणखीन घेतले नाही. तुम्ही साधे साधे कामं करणार तर मराठ्यांनी विश्वास ठेवायचा नेमका कसा तुमच्यावर? मराठे मुंबईकडे येणार त्यात दुमत नाही, त्याच्यात एक तीळ मात्र हे बदल नाही होणार, नाही होणार म्हणजे नाही होणार. ते कुठं बसते आणि काय बसते ते मुंबईत गेलो आम्ही आमचं बघू कुठं बसायचं, आम्ही आमच्या डांबरावर बसून येतो, समुद्राचे दगड धरून बसू एक एक, तर त्यांना काय करायचं, आम्ही आमचं कुठं बसू. आम्हाला बऱ्याच गोष्टी बघायच्यात मुंबईत, त्याच्यामुळं आमचं त्याच्यात बराच टाईम जाईल ना. का गेल्या गेल्या झोपणार थोडीच आम्ही. आम्हाला लाईटी कशा आहेत काय बघायचं, त्याने पोलावर लावलेल्या ते लोकं म्हणते त्यांच्या पिवळ्या लाईनी येतात, आम्हाला बघायचं पिवळ्या आहेत का लाल आहेत, आमच्या इकडं पांढऱ्या आहेत. आम्हाला बघायचं जर बघून दे ना कसं असतं काय. रातभर पोरं येणार आहे आमचे, कोणच्या कपारात काय. एखादा जर म्हणला तिकडं लई लाईटिंग टाकलं घरात तर आम्हाला बघायचं त्याची कशी कशी लाईटिंग असते. आम्हाला इकडं आणायचं गणपतीला त्या टायमाला, म्हणजे त्यांच्या नाही तशा इकत आणायच्यात आम्हाला तितक्या कलरच्या.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.